Unique 24 न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. Unique 24 न्यूजच्या ब्रेक नंतर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग पाहूयात पुढच्या बातम्या.
आज आपण दौंडमध्ये सर्व भीम सैनिकांच्या वतीने, यामध्ये मुस्लिम समाज देखील सहभाग होता, की बाबासाहेबांच्या संदर्भात अनिल मिश्रा नावाच्या व्यक्तीने, वकिलाने जे वक्तव्य केलं होतं, अपशब्द वापरले होते, त्या संदर्भात आपण या ठिकाणी आंदोलन केलं आणि हे आंदोलन कशा प्रकारे झालं, काय सांगाल?
मध्य प्रदेशातील ग्वाल्हेर या ठिकाणातील मनुवादी वकील अनिल मिश्रा या हरामखोर व्यक्तीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अतिशय खालच्या पातळीचं अपशब्द वापरल्यामुळे आम्ही आज त्याच्या निषेधार्थ दौंड येथे आमच्या सर्व भीमसैनिक व मुस्लिम बांधव, ख्रिश्चन बांधव, बहुजन बांधवांच्या वतीने आज आम्ही त्याचा पुतळा दहन केला आणि जोडे मारून आंदोलन केलं. आणि आम्हाला हेच सांगायचं होतं की या देशामध्ये संविधान आहे, कायदा आहे, घटना आहे. बाबासाहेबांनी ही घटना लिहिली, आपल्या देशावरती मोठे उपकार केले आणि आज एक मनुवादी विचाराचा माणूस आज येऊन समोर मीडियासमोर बोलतो की बाबासाहेबांच्याबद्दल एकदम अपशब्द वापरतो. घटना BN रावने लिहिली, घटना BN राव लिहिलीच नाही, घटना BN राव तिथं कामाला होते बाबासाहेबांकडं, अशा पद्धतीचा आमचा आरोप आहे. कारण बाबासाहेबांनी आपलं आयुष्य पूर्ण या घटना लिहिण्यामध्ये घालवलं आहे, संविधान लिहिण्यामध्ये घालवलं आहे आणि एक उठणार, एक RSSचा हा दलाल उठणार आणि बोलणार की बाबासाहेबांबद्दल अपशब्द वापरणार. त्या गोष्टीचा आम्ही आज सर्व समाजाच्या वतीने आम्ही इथं एक 2-3 तासाचा रास्ता रोको देखील केला, एक त्याचा पुतळा जाळला. आणि या येणाऱ्या काळामध्ये आम्ही RSSवाल्यांना इथून ठणकावून सांगतो की तुम्ही दौंड असू द्या किंवा भारत देश असू द्या, तुम्ही जर बाबासाहेबांबद्दल अपशब्द वापरले तर तुम्हाला यापेक्षा देखील तसं तसं आम्ही उत्तर आम्ही या ठिकाणी आम्ही सर्व भीमसैनिकाच्या माध्यमातून आपल्याला मिळेल. जय भीम, जय संविधान.
ग्वाल्हेर हायकोर्टाचे वकील अनिल मिश्रा या मनुवादी कुत्र्याने जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व भारतीय संविधानाबद्दल बेताल वक्तव्य केलेलं आहे, मी त्या अनिल मिश्राला व सरकारला सांगू इच्छितो की हा जो कुत्रा आहे तो आपल्या वरांड्यामध्ये बांधून ठेवा, अन्यथा भीमसैनिकाच्या हाती हा जातीवादी कुत्रा लागला तर त्याला तानू तानू मारण्यात येईल. आज जे दौंड शहर व तालुक्यामध्ये समस्त भीमसैनिकाच्या वतीने जे आज तीव्र स्वरूपाचे जे आंदोलन झालेले आहे आणि त्या भडव्याचा आज जे पोस्टर जाळण्यात आलेलं आहे, तर दौंड शहरातील तमाम आंबेडकरी समाजाने हे आंदोलन पार केलेलं आहे आणि दौंड पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आलेलं आहे की लवकरात लवकर त्याच्यावरती आपल्या दौंड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये देशद्रोहाचा त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा व त्याची वकिली सनद रद्द करण्यात यावी. जय भीम, जय संविधान.
भीम आर्मीचे लोक चंद्रशेखर आझादच्या नेतृत्वाखाली ह्या ग्वालियरचा जो कुत्रा आहे वकील, जो स्वतःला विद्वान समजतो, परंतु त्याली अक्कल शून्य आहे त्याला, कारण त्यांनी जो बराळलेला आहे की हे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं नाही असा तो म्हणतो, परंतु त्या कुत्र्याला मला सांगायचं आहे की हे संविधान आहे बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं आहे म्हणून तो आज बोललेला आहे, नाहीतर तुला तेवढा सुद्धा बोलण्याचा अधिकार नव्हता. आणि मग ह्या कुत्र्याच्या घरावर मला वाटतंय हे आझाद सेनेचे पार्टीचे लोक 1 लाख लोक त्याला चपल्या घेऊन त्याच्या घरावर जाणार आहे आणि कुत्रेसुद्धा घेऊन जाणार आहे, त्याच्या गळ्यामध्ये पट्टा घालून त्याला त्याची मिरवणूक काढणार आहेत. एवढंच नव्हे तर आज आम्ही दौंड शहरामध्ये या मनुवादी हरामखोर भाडव्याचा निषेध केलेला आहे. या ठिकाणी आम्ही दौंड पोलीस स्टेशनला सुद्धा एक निवेदन दिलेलं आहे. आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की ह्या मनुवादी भाडकावर लवकरात लवकर देशद्रोहाचा खटला आणि त्याच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट आणि संविधान विरोधी बोलल्याबद्दल, बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल जातीवादी शब्द वापरल्याबद्दल त्याच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. जर त्याच्यावर गुन्हा दाखल होत नाही तर आम्ही पुन्हा या दौंड शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.